अहिल्यानगर शहरातील नालेगावात जिहादी आतंकवाद्यांचा निषेध, हिंदू समाजाचा आक्रोश अन संताप, पुतळ्याचे दहन. हिरव्या पिलावळीला कुठेही थारा द्यायचा नाही, सकल हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. दिल्लीत जिहादी प्रवृत्तीच्या नराधमांनी शंकर महाराजांच्या मंदिरावर बॉम्बस्फोट करण्याचा कट रचला होता, मात्र तो अपयशी ठरला आणि शंकर महाराजांच्या मंदिरापासूनच काही अंतरावर असलेल्या लाल किल्ल्याजवळ रस्त्यात झाला. या भ्याड बॉम्बस्फोट घटनेत अनेक निरपराधांचा जीव गेला. या दुर्दैवी आणि संतापजनक घटनेच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरात भूमिपुत्र प्रतिष्ठान नालेगाव आणि सकल हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध नोंदवत संताप व्यक्त करत या चार दहशतवाद्यांच्या पुतळ्याचे नेप्ती नाका चौकात दहन करत आक्रोश व्यक्त करण्यात आलाय. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. तर हिरव्या पिलावळींना कुठेही थारा द्यायचा नाही असा आक्रमक पवित्रा घेत सकल हिंदुत्ववादी तरुणांनी आक्रमक अशा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अरे पाकिस्तानी लांड्यांचं करायचं काय? जय श्रीराम. दिल्ली येथे काल परवा जे लाल किल्ल्यापाशी बॉम्बस्फोट झाले, तो हल्ला एक हिंदू मंदिरावर होता, शंकराच्या मंदिरावर होता. पण एक भगवंताची कृपा म्हणून ते काही अंतरावरच तो बॉम्बस्फोट झाला. आणि जे भारतात राहून भारतातच खाऊन आणि पाकिस्तानचे गुण गातेत असे दलिंद्रे, असे जिहादी जे डॉक्टर होते, त्यांचं शिक्षण जरी मोठं झालेलं असेल पण त्यांची जे वृत्ती आहे ते जिहादीचे. या जिहाद्यांनी जे बॉम्बस्फोट घडवले म्हणजे यांचा कटस्थान कसा होता, त्याच्यात एक महिला होती, ती सुद्धा जिहादी होती. ती कॉलेजपासून त्याच्या विचारात नुसते डोक्यात नुसते विचार जिहादीचे होते, लव जिहाद असन हे असन. त्या महिलेंचा या ठिकाणी आणि त्या आतंकवाद्यांचा आपण भूमिपुत्र प्रतिष्ठान आणि नालेगाव आणि सकल हिंदू समाजातर्फे या हरामी अवलादींचा जाहीर निषेध केलेला आहे. ही पिलावळीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. हे हिरवा पिलावळीपासून आपल्याला भारताचाच धोका आहे. हे पाकिस्तानवरून आलेले नाहीये, हे किंवा बांगलादेशमधून आलेले नाही. ही अवलादी ह्या भारतातच जन्माला आलेली आहे आणि ह्या भारतातच जन्माला येऊन या आपल्यालाच उलटतायत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात किती शिक्षण यांचं मोठं झालं असेल, किती इंजिनियर झाले असतील किंवा कोणत्याही मोठ्या पदावर गेले असतील तर यांची वृत्ती फक्त हे जिहादीच असणार आहे. त्या ठिकाणी आम्ही नालेगाव या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या हरामी अवलादींना याच्या पुढं या जिहादी अवलादींना आणि ह्या हिरवा पिलावळीला कुठेही थारा आपण द्यायचा नाही. ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी यांच्यावर संशयनच बघायचं.
जय श्रीराम. आज भूमिपुत्र प्रतिष्ठान व सकल हिंदू समाजाच्या वतीने नेप्ती नाका चौक नालेगाव या ठिकाणी आपण जे दिल्ली येथे घडलेली घटना, त्या घटनेतील जे दहशतवादी होते, ते जे हिरव्या पिलावळी होत्या, ज्या दहशतवाद्यांचा आपण आज या ठिकाणी त्यांचे पुतळे जाळून आपण त्यांचा निषेध नोंदवलाय. त्यांनी ज्या भारत मातेविरुद्ध आपल्या कट रचली, भारतात राहून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं, भारताचं अन्न खाल्लं आणि शेवटी त्याच भारत मातेवरती त्यांनी रक्तपात केला. अशा या जिहादी प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो.